मला ह्यो बारकाच द्या, दिसायला बी भारी आहे आणि यंदा काहीतरी वेगळं बी वाटेल. हा.
250ला बसेल बघ ह्यो.
म्हणजे 2 दिवसाचा रोज.
अरे देवासाठी तेवढं करावं लागणारच की.
त्याच्यासाठी करणार आणि त्याला म्हणणार माझ्यासाठी एकच कर, फक्त माझ्या बापाचं कष्ट कमी होऊ दे. बघू कोण कोणाचं ऐकते. बर लिहा आमच्या फादरचं नाव लिहा ह्याच्यावर, सदाशिव पवार वेखंडवाडी.
अरे मध्ये आम्ही सगळ्यांनी आमची नाव लिहिली, तू का फादरचं लिहिलं?
अजून माझं नाव होयाच ऐक्या, मग लिहिणार.
बघ अभ्या, तुला मागं टाकते असलं अवघड बोलण्यात. ओ माझं बी गणपती आमच्या आबांचं नाव टाका, लक्ष्मण पवार कंसात आबा वेकणवाडी. आणि ह्यो गणपती द्या, आमच्या दरवर्षी होत असतो. आबा म्हणते देव बदलायचा नसतो.
माणसं बदललेली चालत्यात.
हे बघ आब्या, तुझा वान नाही पण गुण लागलाय बघ याला.
गुण नाही, बघितलेलं सांगतोय गिरण्या.